रामकृष्ण हरी. आता मी निघालोय त्र्यंबकेश्वराला श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आणि या सोमवारला श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं माझा असा संकल्प आहे की हे जे 5 सोमवार आहे, या पाचही सोमवारी मी भगवान त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यायला जाणार आहे. रामकृष्ण. त्र्यंबकेश्वर रस्त्याला आता लागलेलो आहे. थोडासा बारीक बारीक पाऊस पण आता सुरू आहे. नाशिकपर्यंत तर आम्हाला काय गावापासून पाऊस लागला नव्हता, पण मग आता इथं बऱ्यापैकी बारीक बारीक पाऊस चालू आहे. हिरवंगार वातावरण आहे. रस्त्यावरही पाहिजे अशी काही गर्दी नाही, सगळा शुकशुकाटच आहे. सगळेच लोक त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला गेले असं वाटतंय. चला भेटू थोड्याच वेळात. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. हरभक्त हनुमंतराय यांचं जन्माचं ठिकाण अंजनेरी या पर्वताच्या जवळून आता त्र्यंबकेश्वराकडे जात आहे. या डाव्या बाजूला आपण बघू शकतो अंजनेरी पर्वत आहे. याच अंजनेरी पर्वतावर हनुमंतरायाचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे. पिंडगारीने झडपिला अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अशी आख्यायिका आहे. समोर ब्रह्मगिरीचा पर्वत आहे आणि आता काही क्षणात त्र्यंबकमध्ये मी पोचत आहे. आणि अशा प्रकारे भगवान त्र्यंबकेश्वर आणि विश्वगुरु निवृत्तीदासाचं दर्शन होणार आहे. आपण पाहू शकतो हा ब्रह्मगिरीचा पर्वत आहे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी असं म्हणतात. त्र्यंबकेश्वराच्या मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि आता काही क्षणात भगवान त्र्यंबकेश्वराचं दर्शन तुम्हाला. हा भगवान ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा कळस आहे. गर्दी खूप आहे, आत जाऊन दर्शन घेणं शक्य नाही, म्हणून आता कळसाचं दर्शन घेऊनच या ठिकाणी मनाचं समाधान करावं लागणार आहे. भगवान त्र्यंबकेश्वराचा हा उत्तर दरवाजा आहे. इथूनच आम्ही आता कळसाचं दर्शन घेत आहोत.
एवढं होत्या ना शूटिंग. त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं पवित्र दर्शन करण्याकरता समाधी मंदिराकडे जात आहे. आणि आता ही ब्रह्मगिरी आपल्याला दिसते आणि या ब्रह्मगिरीच्या कुशीतच विश्वगुरु निवृत्तीदादांनी समाधी घेतलेली आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे आजचा हा माझ्या आयुष्यामध्ये. अतिशय आनंद, या आनंदाला खऱ्या अर्थानं कसलं जोडच देता येणार नाही, इतका हा छान असा आनंद आहे. अशा पद्धतीनं गाडी पार्क केली आहे, उतरतो आता. हे आहे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचं समाधी मंदिराचं प्रवेशद्वार. महिन्यातला पहिला सोमवार आणि आज विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आधी. आणि या समाधी मंदिरामध्ये आपण आज दर्शन करण्याकरता आलेलो आहे. हे आहे निवृत्तीदादांची समाधी. अतिशय छान प्रकारे आज या ठिकाणी सजावट केलेली आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी.